नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर लाईक आणि सबस्क्राईब करा. प्रत्येक 10 वर्षांनी लोकसंख्येच्या अनुषंगाने जनगणना केली जाते, पण 2011 नंतर आतापर्यंत जनगणना झालीच नाही. 14 वर्ष होऊन देशाची, राज्याची लोकसंख्या किती वाढली याचे ठोस उत्तर कोणाकडेच नाही. तत्पूर्वी प्रत्येक कुटुंबातील आर्थिक गणना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 10 लाख कुटुंबांना हा सर्वे होणार असून त्यातून प्रत्येक कुटुंबातील म्हणजे जिल्ह्यातील एक लोकसंख्येपैकी किती लोक कमवते, किती लोक शिक्षण घेत आहे, किती लोक काहीच काम करत नाहीत याची माहिती समोर येणार आहे. या सर्वेसाठी मनुष्यबळ कमी पडल्यास शिक्षण संघटनांनी देखील चर्चा केली जाणार आहे. केंद्र सरकारकडून त्या संदर्भात राज्य सरकारला पत्रव्यवहार करण्यात आला असून महाराष्ट्रात हा सर्वे सुरू होण्यापूर्वीच कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाईल. एप्रिल ते जून महिन्यापर्यंत चालणार सर्वे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना करण्यासाठी अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकाची मदत घेतली जाणार आहे. त्यांना प्रत्येकी 300 कुटुंबाचे टार्गेट देऊन हा सर्वे पूर्ण केला जाणार आहे. शाळांना सुट्टी लागल्यावर एप्रिल ते जून या 3 महिन्यात ही गणना होणार असल्याची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालय केली आहे. या सर्वेतून कोणत्या वयोगटातील व्यक्ती, तरुण तरुणी रोजगार, व्यवसाय, नोकरी करत किंवा करत नाहीत हे स्पष्ट होईल. त्यानुसार कोणत्या घटकाची शासन स्तरावर उपाययोजना करता येईल असे निश्चित केले जाणार आहे. दिगंबर बनकर, उपसंचालक, जिल्हा सांख्यिकी कार्यालय, सोलापूर. जिल्ह्यातील आर्थिक गणनेची स्थिती. अंदाजे एकूण कुटुंबे 10 लाख, सर्वेसाठी एकूण कर्मचारी 7,000, कर्मचाऱ्याचे कुटुंबे उद्दिष्ट 300, आर्थिक गणनाची कालावधी 2 ते अडीच महिने. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.